हे पहा किती छान भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी बघताच तोंडाला पाणी सुटते, खावीशी वाटते. ही भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी बनवली जाते. सर्व भाज्या एकत्र करून ही भोगीची मिक्स भाजी बनवली जाते. त्याचबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवली जाते. ही बाजरीची भाकरी आणि भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी ही मिक्स भाजी बनवली जाते आणि त्याचबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. मकर संक्रांतीच्या काळामध्ये बाजारामध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतात त्या भाज्या ही मिक्स भाजी बनवण्यासाठी घेतल्या जातात. ही भाजी बनवण्यासाठी मी घेवड्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, वालाचे दाणे करून घेतलेले आहेत, वाटाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत, हरभऱ्याच्या घाटांचे दाणे करून घेतलेले आहेत, गाजर घेतलेले आहे, गाजराचे असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत, वांग घेतलेले आहे, वांग्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे. वांग मी पाण्यामध्येच ठेवलं आहे, नाहीतर ते कापून जास्त वेळ झाला तर काळं पडतं. बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे. बटाटा मी सालीसकट घेतलेला आहे. तुम्हाला जर याची साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला यापैकी कुठल्या भाज्या मिळाल्या नाही तरी चालतील, जेवढ्या भाज्या असतील त्या भाज्यांची तुम्ही मिक्स भाजी बनवू शकता. त्याचबरोबर सफेद तीळ देखील मी घेतलेले आहे. सफेद तीळ देखील या भाजीमध्ये घातले जातात. ही भोगीची भाजी बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. यासाठी मी थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडेसे सफेद तीळ भाजून घेतलेले आहेत. आता भाजीसाठी आपण जो मसाला घेतलेला आहे तो सर्व मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटून घ्यायचा आहे. हा मसाला वाटताना यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. चला तर मग हा मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया. मसाला मी मिक्सरला चांगला बारीक वाटून घेतलेला आहे. हे पहा, भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली का त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, धने पावडर टाकायचे आहे, गरम मसाला टाकायचा आहे. हा मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला छान परतून घ्यायचा आहे.
हा मसाला तेलामध्ये दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. त्या सर्व भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्यात. भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीमध्ये थोडेसे सफेद तीळ देखील टाकायचे आहेत. या सर्व भाज्या मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर पहा किती छान दिसत आहेत. या सर्व भाज्या शिजण्यासाठी भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी यामध्ये टाकायचं आहे. भाजी शिजण्यासाठी मी एवढं पाणी घातलेलं आहे. एवढ्यामध्ये ही भाजी छान शिजेल. पाणी टाकल्यानंतर आता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि कढईवरती एक झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजायला घालून दहा मिनिटं झालेले आहेत. भाजी शिजायला घातल्यानंतर ही भाजी मी मध्ये मध्ये चेक केलेली आहे आणि हे पहा आपली किती छान भाजी बनून तयार झालेली आहे. भाजीला रंग देखील खूप छान आलेला आहे. भाजी शिजली का ते आपण चेक करून बघूया. हे पहा भाजी छान शिजलेली आहे. आता भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे पहा किती छान आपली भोगीची भाजी बनून तयार झालेली आहे. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे, कोणीही ही भाजी बनवू शकतं. ही भाजी बाज बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. भाकर बनवण्यासाठी परातीमध्ये बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
बाजरीची भाकर बनवताना पीठ आपण जेवढं मळून घेऊ तेवढी भाकर चांगली होते. तळहाताने असं पीठ चांगलं मळून घ्यायचं. या प्रकारे हे पीठ मळून मळून याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा. हातावरती असं थापून घ्यायचं. आता परातीमध्ये थोडंसं सुकं पीठ टाकायचं आणि त्यावरती आता हा भाकरीचा उंडा ठेवायचा आहे आणि या प्रकारे हळूहळू भाकर थापून घ्यायची आहे. आता भाकर थापताना यावरती आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि पुन्हा भाकर थापायची आहे, म्हणजे तीळ भाकरीला चांगले चिटकतात. भोगीच्या दिवशी अशाच तीळ लावून भाकरी बनवल्या जातात. हे पहा, या प्रकारे आपली भाकर बनून तयार झालेली आहे. ही जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. या प्रकारे ही भाकर थापून घ्यायची आहे. भाकर थापायला घेतल्यावर लगेच गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाकर चांगली भाजली जाते. आता तीळ लावलेली बाजू तव्यावरती करायची आहे आणि दुसऱ्या साईडने भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी या भाकरीला लावून घ्यायचं आणि भाकर लगेच पलटी करायची आहे. जास्त वेळ अशीच ठेवायची नाही, नाहीतर भाकर सुकल्यानंतर भाकरीला चिरा पडतात. हे पहा, या साईडने आपली भाकर किती छान भाजलेली आहे. आता ही भाकर भाजायला ठेवल्यानंतर लगेच पलटी करायची नाही, दुसऱ्या साईडने भाकर चांगली भाजून द्यायची. हे पहा, आपण भाकरीला लावलेले तीळ देखील भाकरीला किती छान चिटकलेले आहेत. आता भाकर दुसऱ्या साईडने पलटी करून बघूया. हे पहा, या प्रकारे भाकर भाजलेली आहे, कडेला थोडीशी कच्ची आहे. अशी दुसऱ्या साईडने भाकर चांगली भाजून घ्यायची आहे. हे पहा, या साईडने भाकर चांगली भाजलेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण भाकरी तव्यावरती चांगली भाजून घेऊया.
हे पहा किती छान आपली भाकरी भाजून झालेली आहे. ताटामध्ये भाजी घेतलेली आहे. आता त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया आणि वरतून थोडेसे तीळ घालूया. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपली भोगीची मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी देखील बनवून तयार झालेली आहे. तुम्ही या प्रकारे भाजी आणि भाकरी बनवून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.